नमस्कार मित्रांनो, तर नुकत्याच चोराड्याच्या मैदानामध्ये गुलालात राहिला, प्रथम क्रमांकाचा गुलाल मिळवलेला हाच तो मेहरबान नंदी. तर ही टीम आहे सोबत आणि खऱ्या अर्थानं फॉर्च्युनरच्या मैदानासाठी ही टीम सज्ज झालेली आहे किंवा मेहरबान हा नंदी सज्ज झालेला आहे. तर या टीमकडून आपण जाणून घेऊया या सगळ्यांना मेहरबान या नंदीविषयी काय वाटतंय ते. दादा, काय सांगाल?
मैदानाची आम्हाला पुरेपूर आस होती आणि आम्ही नियोजन तसं केलेलं आहे सध्याला. तर म्हणजे आम्ही काय म्हणत नाही, आम्ही काय फॉर्च्युनर आणू शकतो, आमचा बैल सिद्ध करत.
बरोबर आहे, म्हणजे बोलायची गरज नाही, ते मैदानात सांगलंय.
हा.
दादा, तुम्ही काय सांगाल?
जास्त काय सांगत नाही. ये जो ब्रांड है ना, ये खाली हमारे इलाके के जंगल में मिलेगा. तो पुष्पाचा डायलॉग नाही का, ये ब्रँड, यो मेहरबान आणि महबूब, यो ब्रँड आहे ना, हे फक्त आमच्या गोट्या भाऊच्याच गोट्या भेटू शकतो, दुसरीकडे कुठे भेटू शकत नाही.
खरंच आहे. दादा, तुम्ही काय सांगाल?
मी फक्त एवढंच सांगेन की बोलून दाखवायची काय गरज नाही. आता मैदान आहे 9 तारखेला, मग पैरा पण झालेला आहे चांगला, मग काय असेल ते आपण मैदानावरती बघू. मग ही शॉर्टगन आहे ती काय आहे ते हा सांगून दाखव.
मैदानात दादा, तुम्ही ते प्रूव्हच करून दाखवेल. शॉर्टगन का म्हटलं जातं मेहरबानला?
त्याची मूर्ती लहान आहे, दिसाय तो छोटा असल्यामुळे त्याला शॉर्टगन बोललं जातं. आणि त्याचं काम पण असं आहे की छोटा पॅकेज बडा धमाका तो करतोच. आणि आम्हाला आमच्या नंदीवर एवढा विश्वास आहे की तो फॉर्च्युनर मैदानाची आमची इच्छा पूर्ण करेल.
बरोबर आहे, नक्कीच. खरंच फॉर्च्युनर मैदानासाठी सज्ज असलेला हा मेहरबान नंदी बघितला आणि यांच्या पूर्ण टीम, ज्या पूर्ण टीमचा या नंदीवरती किती विश्वास आहे बघा. प्रत्येक जण विश्वासानं सांगतात की फॉर्च्युनर मैदानामध्ये गुलाल आमचाच असणार. त्याच्यामुळं एका नंदीवरचा सर्व टीमचा असणारा विश्वासच खूप काही सांगून जातो. त्यामुळे या सर्व टीमला आणि मेहरबान या नंदीला फॉर्च्युनर आणि मेहबूब हा नंदी पण असणार आहे, त्यामुळं दोन्ही नंदींना फॉर्च्युनर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.